आणि थेट जाऊयात दिल्लीमध्ये काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana Patole बोलतायत.
ही बैठक आत्ता पार्लमेंटचं सेशन चाललेलं आहे आणि आपण पाहताय की उद्या नाही तर परवा स्पीकरची निवडणूक आहे आणि त्याच्यावरच चाललेली आहे चर्चा. हे संपल्यानंतर तातडीनं एक चर्चा वरच्या पातळीवरही केली करावी असं आमचं नम्र विनंती आम्ही आमच्या हायकमांडला केलेली आहे की उद्धवजी असतील, शरद पवारजी असतील, की एकदा या विषयावरची एक चर्चा या लेवलवर व्हावी अशी आमची इच्छा आहे. पण आता समजा नाही झालं तरी राज्य पातळीवर आम्ही ही चर्चा करू आणि याच्यातला योग्य मार्ग काढू.
विधान परिषदेची निवडणूक काही तासांवर येऊन ठेपलेली आहे.
नानाभाऊ, तुम्ही म्हणाला भ्रष्टाचाराचे मुद्दे आहेत.
किती जागांवर काँग्रेस लढणार आहे किंवा महाविकास आघाडी?
आम्ही अजूनपर्यंत त्यांची चर्चा जवळपास आत्ता दोन तारखेला फॉर्म भरायचा आहे, त्यामुळे सव्वीस तारखेला आम्ही ऑलरेडी विधान परिषदेच्या ग्रॅज्युएट आणि टीचर मतदारसंघाच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुका झाल्या की त्याच संध्याकाळी आम्ही बसू. दोन तारखेला लास्ट डेट आहे फॉर्म भरायची, त्यावेळेस आम्ही निर्णय करू.
भ्रष्टाचार
Thank you.
जातीमध्ये एक मोठा वाद आहे महाराष्ट्रामध्ये. जातीची समीकरण अनेक समोर येताना पाहायला मिळत आहे. लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळालं. या संदर्भात काही चर्चा झाली का? मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण.
बघा, आम्ही तुम्हाला सांगितलं की सेन्सेस हा त्याच्यातला महत्त्वाचा मार्ग आहे आणि सेन्सेसच्याच आधारावर महाराष्ट्रामध्ये जे भाजपने आग लावून ठेवलेली आहे त्याला खऱ्या अर्थानं सगळ्यांना न्याय देण्याचं, सामाजिक न्यायाची भूमिका आदरणीय चन्नीथला साहेबांनी मांडली, तीच भूमिका घेऊन आम्ही जाऊ आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना न्याय कसा मिळेल हा प्रश्न त्याच्या माध्यमातून. आणि म्हणून जो सामाजिक न्याय जी सेन्सेस ही भूमिका मांडलेली आहे, जनगणना मांडलेली आहे, तीच भूमिका सगळ्यांना न्याय देऊ शकतं, एवढाच मुद्दा या ठिकाणी.
भ्रष्टाचाराचे मुद्दे तुम्ही म्हणालात, विधानसभेचे अधिवेशन सुरू होते, या अधिवेशनामध्ये हे सगळे मुद्दे बघायला मिळतील महाराष्ट्र.
बिलकुल आज आम्ही त्याच पद्धतीची रणनीती करू. महाराष्ट्रामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराचा आणि हे राज्यातलं महाभ्रष्टाचारी सरकार, हे महायुतीचं नाही, महाभ्रष्टाचारी सरकार जे महाराष्ट्रामध्ये आहे, या महायुतीच्या महाभ्रष्टाचारी सरकारला प्रत्येक पावला पावलावर जनतेसमोर आम्ही त्यांचे सगळे भ्रष्टाचाराचे मुद्दे काढून त्यांना उघडं करू, ही भूमिका आमची आहे.
काँग्रेसमध्ये Incoming होणार आहे, काँग्रेसमध्ये इन्कमिंगची शक्यता आहे.
Thank you. Thank you. हो गया यार.
Thank you.